पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती दिनाचं औचित्य साधून पेण पश्चिम भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाटणेश्वर येथील श्री शंकराच्या मंदिराची स्वच्छता आणि पूजन करण्यात आलं. यावेळेस भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरं आणि नदी घाट बांधले तसंच काही प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला तर महिलांच्या कल्याणासाठी त्यांनी काम केल्याचं सांगितलंय. तर भारतीय जनता पार्टीचे पेण पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून पेण तालुक्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मंदिरे स्वच्छ आणि घाट स्वच्छ करण्यात येत असल्याचं माजी जिल्हा परिषद सदस्य डी. बी. पाटील यांनी सांगितलं आहे.
अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीनिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे, विशेष करून भारतीय जनता पक्ष पेण पश्चिम भागातर्फे या ठिकाणी मंदिरे स्वच्छता अभियान राबवलं गेलं आहे. आणि या अभियानासाठी या ठिकाणी उपस्थित जिल्हा परिषदचे माजी सभापती सन्माननीय डी. बी. काका, या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे अध्यक्ष विजय पाटील, या गावातील ज्येष्ठ नेते आणि आमचे मित्र नरेंद्रभाई, आमचे भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे पदाधिकारी राजूभाई, गोरख पाटील, या ठिकाणी अंतोरा गावचे सरपंच सन्मान्य अमित पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर बंधूंनो, खरं म्हटलं तर अहिल्याबाई होळकर यांनी नारी शक्तीला एक संदेश दिलेला आहे आणि खरं त्यांच्या कालावधीमध्ये शिक्षणाचं धोरण राबवलं गेलं. शैक्षणिक दृष्टिकोनातून त्यांनी महिलांसाठी खूप अग्रेसर अशी या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. आज आपण पाहतो की त्या काळामध्ये सुद्धा विधवा महिलांना सुद्धा त्यांनी दुसरं लग्न लावून देण्याची त्या ठिकाणी त्यांनी त्या रीती त्या ठिकाणी पार पडली. आपण पाहतोय की शिक्षण असू द्या, अन्य लढाईचं क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना त्यांनी सक्षम केलं.
आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपण आज सर्वजण जमलेलो आहोत. आज खूप मोठ्या उत्साहानं इथे पाटणेश्वरमधील माझ्या सगळ्या महिला भगिनी आणि सर्व तरुण वर्ग आणि सर्व मंडळी, परिसरातील मंडळी इथे जमा झालेले आहेत. खास करून या कार्यक्रमासाठी आपण इथे जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील सुद्धा उपस्थित आहेत आणि परिसरातील सरपंच, गावातील सरपंच आणि खरं तर खूप कमी वेळामध्ये आपल्याला हा कार्यक्रम उरकायचा आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या बाबतीत आज जो आपण कार्यक्रम साजरा करतोय ह्याच्या मागे एक हेतू असा आहे की आजच्या पिढीला आणि मागच्या सुद्धा पिढीला अहिल्यादेवी होळकर यांचं प्रशासन आणि त्यांनी केलेल्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी चालवलेल्या राजवटीबाबत आज इथे इत्थंभूत सांगता येणार नाही, परंतु खूप मोठं चांगलं चळवळीचं प्रशासन त्यांनी चालवलं.